आपल्या नांदेड शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आज एकवीस मार्च रोजी सकाळी सगळ्यांना आपल्याला भूकंपाचे धक्के जाणवलेत. यामध्ये दोन धक्के आपल्याला प्रामुख्याने जाणवले. पहिला सहा वाजून आठ मिनिटांनी, ज्याची तीव्रता होती चार पूर्णांक पाच रिक्टर स्केलवर, आणि दुसरा लगेच सहा वाजून एकोणीस मिनिटांनी, ज्याची तीव्रता होती तीन पूर्णांक सहा रिक्टर स्केल. या भूकंपाचं जे एपिसेंटर किंवा केंद्रबिंदू आहे तो हिंगोली जिल्ह्यामध्ये होता आणि त्याची जी डेप्थ किंवा खोली असते ती दहा किलोमीटर होती. त्यामुळे जरी हा धक्का सौम्य असला तरी सुद्धा त्याचा रीच किंवा त्याचा जो प्रसार होता तो फार मोठा होता. अगदी यवतमाळ, परभणी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तो धक्का जाणवला. साधारणतः रिक्टर स्केलचा आपण जर विचार केला तर एक ते तीन पर्यंत किरकोळ असं मानलं जातं, तीन ते पाच पर्यंत सौम्य स्वरूपाचा धक्का मानला जातो आणि पाच ते सहा याला मध्यम आणि सहाच्या पुढे त्याला मोठा किंवा मेजर अशा प्रकारचा मानला जातो. त्या अनुषंगानं मला सगळ्यांना असं आवाहन करायचं आहे की आपण सर्वप्रथम कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवणं बंद केलं पाहिजे. आज आपण दिवसभर बघतोय की काही ठिकाणी अशी अफवा होती की अकरा वाजता भूकंप होणार आहे, बारा वाजता भूकंप होणार आहे, लोक पॅनिक होऊन घराच्या बाहेर आले. तर हे असं कुणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. त्यामुळे आपण जी बेसिक सुरक्षितता आपली आहे तेवढी बाळगावी, मात्र असं अनावश्यक कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर जिल्ह्यांमधलं काही सीसीटीव्हीचं फुटेज असेल किंवा काही व्हिडिओज असतील ते आपल्या जिल्ह्याच्या नावाने फिरवले जात आहेत, तसं सुद्धा काही आपल्याकडे होऊ नये याची आपण दक्षता घ्या. ज्या वर्षी अतिवृष्टी होते त्यावेळेस अतिवृष्टीचं जे आलेलं पावसाचं पाणी असतं ते खाली जाऊन प्लेटच्या मुवमेंटमध्ये सहाय्यभूत करतं आणि अशा प्रकारचे सौम्य धक्के हे जाणवत असतात. आपल्याकडे तीन मार्च रोजी सुद्धा अशा प्रकारचा एक धक्का जाणवून गेलाय. यामध्ये आपण फक्त काही गोष्टी महत्त्वाच्या अशा करू शकतो की आपले घर जर मोडकळीला आलेलं किंवा धोकादायक असेल, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था तसं आपल्याला निदर्शनास आणून देतात, तर त्याच्यामध्ये राहणं टाळावं. म्हणजे भूकंपच नाही तर कुठल्याही प्रकारच्या बाबतीमध्ये हे घर धोकादायक असू शकतं आणि ते घर पडून आपल्याला मोठं नुकसान होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अशा प्रकारचा धक्का जाणवला आणि असं वाटलं की हा धक्का थोडासा जास्त गंभीर आहे तर तातडीनं टेबल किंवा खुर्चीच्या खाली लपून आपल्या डोक्यावर काहीतरी एक आच्छादन असावं अशा प्रकारची व्यवस्था आपण तातडीनं करावी.